तर नमस्कार मित्रांनो, मी जाणार आहे महादेव चौगुले यांचे Kavya Kalekshan आणि विराज गिफ्ट सेंटरला भेट द्यायला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. On we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat.
नमस्ते चौगुले साहेब,
नमस्ते सर, नमस्ते. या.
काय चाललंय?
काय नाही, हाय चाललंय आपला बिझनेस आहे.
काय दुकान मोठं टाकलंय ऐकलंय मी.
हो सर, Kavya Kalekshan म्हणून हे आपण या खेडे गावात, अंकले या गावात आपण दुकान मोठ्या प्रमाणात टाकलेलं आहे.
हा, खेडेगावात तुम्ही मोठं दुकान टाकलंय, सर्व काही मिळतंय असं ऐकलंय मी.
हो सर.
तर आता व्हिडिओ मध्ये मला सांगा तुम्ही सर्व.
हो सर. हो सर, हे बघा, हे साडी आहे.
किती रुपयाचे आहे?
हे दीडशे दीडशे पासून सुरुवात आहे आमच्या ते.
दीडशे पासून सुरुवात,
हा, इथं साडेतीन हजारापासून साडे आहे.
लास्ट साडेतीन.
एकदम एक नंबर. हा,
सर्व व्हरायटी सर्व प्रकारचे भेटतात ना तुमच्याकडे?
सर्व सर्व प्रकारचे साडी भेटतील.
नऊवारी साडी पण दिसते भरपदराचे.
नव्वद भरपदराची ही साडी आहे.
कितीला बसते?
हे सर आता साडेबाराशे तेराशे रुपये किंमत आहे.
हा,
आम्ही हे साडी हजार रुपये पर्यंत देतो.
हजार पर्यंत देत आहे.
हो सर.
तर इथं लहान मुलांचे पण दिसत आहेत काय स्वेटर,
हे लहान मुलांचे शटर आहेत. लहान मुलांचे शटर आहेत.
कपडे पण भेटतात ना लहान मुलांचे?
लहान मुलांचे कपडे पण आहेत, ड्रेस आहे.
हा,
परत तुम्हाला सांगतो, लहान जावळ वगैरे काढायचे आहे, त्या त्या लोकांचं मुलांचं पण ड्रेस आहेत.
आहे का
परत हे मुलींचा ड्रेस आहे.
मोठ्या मुलांचा?
हा,
पॅन्ट शर्ट कितीला आहे?
हा पॅन्ट शर्ट सा साडेबाराशे ते बाराशे पतूर आहे.
हा, कमी करून काय डिस्काउंट देताय तुम्ही?
आणि हो, आमच्या पतूर हा व्हिडिओ पाहून आमच्यापर्यंत आल्यानंतर डिस्काउंट मिळेल तुम्हाला.
हा, टावेल टोपी, ब्लाऊज पीस साधा आहे ना?
टावेल टोपी पण आहे. हे साधे ब्लाऊज पीस आहेत, भारी ब्लाऊज पीस आहेत, वेल्वेट ब्लाऊज पीस आहेत.
हे दहा रुपये पासून सुरुवात आहे का?
दहा रुपये पासून शंभर दीडशे पर्यंत ब्लाऊज पीस आहेत आमच्याकडे भारीतले.
हा, भारीतले वेल्वेटचं दिसतंय, छान आहे.
हे वेल्वेट आहे.
आणखी व्हरायटी भरपूर दिसते तुमच्याकडे माल.
अजून व्हरायटी, हे व्हरायटी भरपूर व्हरायटी आहेत. साड्या आहेत, ब्लाऊज पीस आहे, रुमाल आहेत.
जरा ड्रेस दाखवा आम्हाला. इकडे पण आहेत का ड्रेस?
हो हो, इकडं इथून लहान मुलांचा ड्रेस आहेत.
सुरुवात लहान मुलांचे ड्रेस,
हा, तसेच लेडीज परकर म्हणा, हा, त्यानंतर ब्लाऊज पीस आहेत, साड्या आहेत.
परकर, ब्लाऊज सर्व काही.
आणि हे हा हे फ्रॉक आहे.
इकडे फ्रॉक वगैरे लहान मुलींचे
बघा, दोन मिनिटं तुम्हाला काढून हे दाखवतो.
दाखवा.
हे बघा, हे लहान मुलांचे म्हणजे दहावी हम्म
भारी आहे, मस्त कपडा भारी आहे.
एक नंबर कपडा आहे.
क्वालिटी चांगली आणताय तुम्ही, हलकी क्वालिटी आणत नाही.
हे आपल्या या आसपास हे कपडा कुठे मिळणार नाही. हे असे कपडे आहेत आपल्याजवळ.
आता सर्वसाधारण जर कपडे घ्यायचे म्हटले तर नऊ दहा किलोमीटर जायला लागतंय बाहेर.
हो हो सर.
तर अंकले खेडेगावात इथं जवळपास येऊ शकतात माणसं.
हो, आणि आपलं खेडेगाव आहे, शेतकरी लोक आहेत, राबून खाणारे लोक आहेत, त्यामुळे त्यांच्या मानानं कमी किमतीमध्ये व्हरायटी भरपूर आहे, स्वस्तात मस्त, कापड एक नंबर आहे.
शेतकरी लोक आहे, होय, कामातून त्यांना जायला वेळ भेटत नाही, इथल्या इथे स्वस्त स्वस्तात मस्त. व्हरायटी भरपूर दिसते तुमच्याकडे
व्हरायटी भरपूर आहेत. आणि अजून पण तुमच्या तुम्हाला हे लहान मुलांचे हो काय हे लहान मुलांचे ड्रेस आहेत.
लहान मुलांची.
हो काय
हा, छान कपडा छान आहे, क्वालिटी चांगली आहे, एक नंबर क्वालिटी, स्वस्तात मस्त.
कापड क्वालिटी एक नंबर आहे आणि स्वस्तात मस्त कपडे आहेत.
जेंट्स इकडं आहे का? जेंट्स पण
जेंट्स तिकडे आहे, जेंट्स आहे. हो का हे हो का हे जेंट्स आहेत.
शर्ट
हे आता बाहेर सहाशे ते सातशे रुपयाला नुसता शर्ट बसतोय, आमच्यापाशी फक्त साडेपाचशे रुपयाला शर्ट आहे.
जेंट हा, फक्त साडेपाचशे रुपये.
हा, Pure cotton.
Pure cotton.
हा,
Pant, jeans pant
जीन्सची पॅन्ट पण आहे.
दाखवा.
बघा हे जीन्सची पॅन्ट
कमीत कमी किती, पाचशे पासून आहे का सुरुवात?
कमीत कमीत कमी आमच्यापाशी पाचशे पासून हजार पंधराशे पर्यंत जीन्सची पॅन्ट आहेत.
सुरुवात म्हणजे व्हरायटी भरपूर आहे तुमच्याकडे.
व्हरायटी भरपूर आहेत. नाईट पॅन्टा मिळते, तसेच नाईट ड्रेस पण आहेत. आणि सर शाळेचे ड्रेस पण आहेत आमच्याकडे.
शाळेचे ड्रेस पण भेटतात?
हो हो, शाळेचे मुलींचे ड्रेस आहेत, मुलांचे ड्रेस आहेत.
हा हा, म्हणजे सर्व प्रकारचे कपडे भेटतात तुमच्याकडे.
कॉलेज, हायस्कूल, हा प्राथमिक शाळेपासून हायस्कूल, बारावी कॉलेजपर्यंत भरपूर सगळे काही मिळते,
प्राथमिक शाळा ते हायस्कूल पर्यंत सर्व कपडे मिळतात.
सर्व मिळते. तसेच तागा पण आहे आमच्याकडे सर. कोणाला तागा पण पाहिजे असते ना, हा हो का, हे तागा पण स्वस्त स्वस्त मध्ये, कापड एक नंबर आहे, स्वस्त मध्ये कापड आहे.
तागा पण आहे? हो, तागा पण पाहिजे असतोय. स्वस्त. हा, म्हणजे व्हरायटी पूर्ण संपूर्ण भरपूर आहे तुमच्याकडे.
व्हरायटी भरपूर आहे. हा, आणि त्याचबरोबर सर इकडे या, हे लेस पण आहे. हो का, हा हो काय, ब्लाऊजला लावण्यासाठी लेस आहेत आणि त्याचबरोबर ते याबरोबर लटकन पण आहेत.
लेस पण आहेत का? लेस, हा, लटकन पण आहे.
हो, ते पण अजून आपल्याला दाखवतो. तसं इकडे या, हे गिफ्ट म्हणून आपण हा फोटो आहे.
गिफ्ट फोटो लग्नामध्ये कशाला किंवा वास्तुशांती कोणत्याही पूजा, हा,
वास्तुशांती, पूजे, कुठलाही कार्य असो ते गिफ्ट देण्यासाठी आपल्यापाशी फोटो आहे. व्हरायटीज भरपूर आपल्याकडे.
व्हरायटी भरपूर आहेत, भरपूर व्हरायटी.
हो, तुम्हाला दाखवतो हे. हो काय, हे व्हरायटीज.
हा, व्हरायटी भरपूर आहे.
हा, हे आणि तसंच या सर इकडे आता हे शिलाई मशीन आहे.
इकडे मशिनरी पण दिसते तुमच्या.
हो हो सर, शिलाई.
शिलाई काम पण आहे का?
हो, ब्लाऊज शिवून मिळेल आमच्याकडे.
ब्लाऊज शिवून, पिको फॉल वगैरे
हा, तसेच पिको फॉल साडीला करून मिळेल. आणि लहान हे आपले सॉरी सर, कपडे, शाळेचे कपडे शिवून मिळते.
सर्व काही उपलब्ध. हा. शाळेचे का ड्रेस शिवून मिळेल मुलींचे.
हा, मुलींचे कपडे ते पण आहे.
ओके.
तसं सर इकडे हे इथून इकडे गिफ्ट सेंटर आहे, स्टेशनरी गिफ्ट सेंटर.
इकडं गिफ्ट सेंटर आहे, स्टेशनरी.
हो का सर, या इथं
शालोपयोगी बी वस्तू पण दिसतात ना तुमच्याकडे?
शाळेचे पण वस्तू आहे, शालेय वस्तू सगळे सर्व काही मिळेल. पेन आहे, कंपास आहे, पाटी आहे, परत वह्या, पुस्तकं हे सर्व काही मिळेल.
अं, पाटी, वह्या, वह्या, पेन वगैरे सर्व, स्केच पेन वगैरे सर्व सर्व काही शालेय.
हा, पेन, कॅची कॅची पेन आहेत. हो का, हे हे कॅच कॅची पेन आहेत, कॅची पेन आहेत, कंपास आहेत, ब्रश आहे.
हा, ठीक. शालोपयोगी वस्तू आहेत तुमच्याकडे. आणखी काय?
त्याचबरोबर तुम्हाला इथं हा या
लेडीज मध्ये टिकल्या वगैरे आहेत का इकडे? व्हरायटी भरपूर दिसते.
हो का, हे टिकल्या व्हरायटी भरपूर आहेत.
व्हरायटी भरपूर.
या टिकल्या आहेत, सर्व प्रकारच्या टिकल्या आहेत.
टिकल्या पण भेटतात. इकडं बो पण आहेत का?
हे बो आहेत, परत तसे हे पण बो आहेत,
चापा, कानातलं पण भेटतं ना?
चापा आहेत. तर कानातले हो का, हे कानातलं आहे.
इथं पण आतमध्ये पण भरपूर व्हरायटी दिसते मला.
आत आतमध्ये भरपूर व्हरायटीज आहेत. तर त्याचसोबत हे कानातलं रिंग आहेत.
कानातली रिंग,
हा, आणि सर अंगठी पण आहेत.
अंगठी पण भेटल रिंग.
हो हो
हा, छान आहे अंगठी हिऱ्यासारखी.
हो काय, हे हिऱ्यासारखी अंगठी आहे.
आता रक्षाबंधन जवळ येत आहे, तर राखी पण आणली तुम्ही.
त्याचबरोबर आता रक्षाबंधन जवळ आलेले, त्यामुळे आम्ही राख्या पण भरपूर ठेवले आहेत.
हा. ही कितीची राखी आहे सुरुवात?
सर हे पाच रुपयाला, फक्त पाच रुपये.
फक्त पाच रुपये पासून सुरुवात.
हा, हे पाच रुपयापासून सुरुवात आहे.
हा.
हे पाचला आहे.
हे कितीचे आहे?
हे दहा रुपयाचे आहे.
दहा रुपये.
हा बघा, हे दहा रुपयाचे आहे.
फक्त दहा रुपये. हम्म.
परत हे पण दहा रुपयाचे आहे. हो का, किती किती व्हरायटी भारी आहे बघा हे.
दहा रुपये.
हे हे दहा रुपयाला आहे.
हा, मस्त क्वालिटी. हे कितीचे आहे? हे पण दहाचे.
हा, हे पण दहाचे आहे. हो का,
हा.
ही छान आहे, तीस रुपयाची.
हे तीस रुपयाचे आहे सर. तीस रुपयाची राखी आहे.
हे कितीची?
हे पण तीस रुपयाचीच राखी आहे.
तीस रुपयाची आहे.
हा,
छान क्वालिटी, जबरदस्त.
आता पंधरा ऑगस्ट जवळ आलेला आहे.
हा, स्वतंत्र दिन आपला.
हे पण हा, त्या पंधरा ऑगस्ट मुलींसाठी बांगडे आणलेले आहेत.
मुलींसाठी बांगड्या,
हे बांगडे आहेत, हे कंगन आहे, हे बांगडे आहेत, हे हातातले बँड.
कंगन बांगड्या, हातातले बँड पण आहेत ना. कितीला बसते बँड?
हा दहा रुपयाला आहे, पंचवीस रुपयाला,
बांगडी पंचवीस रुपये, दहा रुपये. ही लहान कितीला बसते बँड?
दहा रुपये. हे पाच रुपयाला आहे.
पाच रुपये फक्त.
हं, हे पण पाच रुपयाला आहे.
हे पण पाच रुपये.
आणि पट्टा पण आहे.
हा पट्टा पण आहे ना स्वतंत्र दिन.
स्वातंत्र्य दिनानिमित्त आम्ही पट्टे पण आणलेले आहेत.
हे लेडीजच हार पण दिसत आहे.
हे लेडीजचे हार आहेत. हा, हे हार आहे, हे हार आहे.
ते सेल आहेत का घड्याळाचे?
हो सर, हे सील आहे आणि हे लेडीज घड्याळ आहे.
लेडीज घड्याळ.
हा,
हे काय दिसतंय नवीन मला?
हे सर नवीन म्हणजे असे फळांचे आहेत ना, हे आता तुम्हाला लहान मुलांना हे खोट रबर आहेत पण.
लहान मुलांना खोड रबर आहे.
हो सर, खोट रबर आहेत. नवीन व्हरायटीज आलेल्या आहेत आमच्याकडं.
नवीन व्हरायटी. मला वाटलं हे किचन आहे का काय, तर खोड रबर आहे.
हो सर, किचन सारखे दिसते, आतमध्ये खोट रबर आहे.
खोड रबर आहे, खोड रबर छान आहे खोड रबर.
त्याचबरोबर जेंट्सचं घड्याळ पण आहे.
जेंट्सचं घड्याळ पण आहे.
हा, आणि हे लहान मुलांचं घड्याळ आहे सर, ह्यामध्ये लाईट लागते हो का.
हे घड्याळ जरा लहान मुलांना. अरे वा, लाईट मस्त लागते. लहान मुलं असे हरपतात भरपूर.
हा, हे लहान मुलांसाठी घड्याळ आहे.
अं, तिरंगा पण आहे ना इथं कॉलरला.
तिरंगा खिशाला लावण्यासाठी तिरंगा आणलेला आहे.
आणखी काय भेटेल तुमच्याकडे?
त्यासोबत इथं सर नखपालीस आहे. दोन मिनिटं सर, नखपालीस पण तुम्हाला दाखवतो. नखपालीसचे आपल्याकडं हे आहे.
नेल पॉलिश.
हा,
हा भरपूर आहे तुमच्याकडे, व्हरायटी भरपूर आहे.
हे असे भरपूर व्हरायटीज आहेत. त्याचबरोबर मेहंदी कोण आहे.
मेहंदी कोण पण भेटेल.
हो, मेहंदी कोण पण आहे, मेहंदी कोण पण आहे. हे काय
हा जबरदस्त, मस्त मस्त.
मेहंदी कोण आहे. गिफ्ट म्हणून घड्याळ आहे.
मोठं घड्याळ पण, भिंतीचं घड्याळ पण आहे.
हा, भिंतीचं घड्याळ आहे. हो का, किती म्हणजे आपण बाहेर जायची गरजच नाही, सर्व काही आमच्यापाशी मिळते.
हा, हे पण अं, वास्तुशांती असू दे, काय पण पूजा, सर्व काही इथं भेटणार.
हे घड्याळ
एकाच दुकानामध्ये सर्व काही.
एकाच दुकानामध्ये सर्व काही आम- हो सर, हे आपण राख्या आहेत बरं.
ह्या पण राख्या भारी आहेत की.
हो का,
अरे वा, मस्त मस्त राख्या आहेत, जबरदस्त राख्या आहेत राव.
क्वालिटी आपल्याकडे भरपूर आहेत. तुम्ही बाहेर न जाण्यापेक्षा इथं काय
बाहेर जाऊन घेण्यापेक्षा वेळ वाया, तेल वाया, त्यापेक्षा इथे घेतलेलं छान.
हा सगळं तुम्ही आमच्याकडे. आणि बघा हे
हे कप सेट पण आहे ना?
हो कपसेट आहे,
अं, काचेच्या वाट्या पण आहेत ना तुमच्या तिकडे दिसतात की लावलेले.
काचेच्या वाट्या आहेत, काचेच्या वाट्या आहेत. त्याचबरोबर
हा काचेच्या वाट्या, पेन, सर्व काही आहे.
हम्म बघा हे या काचेच्या वाट्या आहेत.
हे पण गिफ्ट म्हणून आपण देऊ शकतो,
गिफ्ट म्हणून देऊ शकतो पूजेला, कुठं वास्तुशांती, हा तिथं देऊ शकतो.
पूजेला म्हणा, वास्तुशांती. तर सर्व काही भेटते तुमच्या एकाच दुकानामध्ये.
एकाच दुकानामध्ये
गिफ्ट, सर्व लेडीज, सर्व काही भेटते, कपडे वगैरे.
लेडीज पासून जेंट्स पर्यंत सर्व काही मिळते.
मोठं दुकान आहे तुमचं, सर्व काही भेटते.
सर्व आमच्यापाशी भेटते. त्याचबरोबर
सर्व काही शालोपयोगी वस्तू आहेत. बॅग बॅगा दिसत नाहीत, बॅगा कुठं आहेत?
हो सर, स्कूल बॅग आहेत ते, स्कूल बॅग आहे.
आहेत का नाही? आहेत का?
हे बघा, हे स्कूल बॅग आहे.
स्कूल बॅग पण आहेत. स्कूल बॅग पण छान आहे, क्वालिटी जबरदस्त आहे,
हो, क्वालिटी एक नंबर आहे. बाहेरपेक्षा आमच्यापाशी स्वस्त मिळते आणि बाहेर तुम्ही जाऊन होलसेल घेताय तेच आमच्यापाशी होलसेल रेटमध्ये मिळते.
स्वस्त भेटेल का होलसेलमध्ये. बाहेर जाण्याची गरज नाही, वेळ वाया, तेलाचा खर्च घालवायची काय गरज,
होलसेल रेटमध्ये घालवायची गरज नाही. इथं या आणि एकाच ठिकाणी सर्व काही आमच्यापाशी घेऊन जावा,
कमी करून तुम्ही देताय वस्तू.
कमी करून देताय. हा व्हिडिओ पाहून जर आला, Alim Mujavar यांचा व्हिडिओ पाहून जर आला तर तुम्हाला डिस्काउंट शंभर टक्के आम्ही डिस्काउंट तुम्हाला देणार
हां, डिस्काउंट देणार, सांगितलेल्या रेट्स होलसेलपेक्षा कमी करून देणार तुम्ही.
देणार.
हो. स्वतंत्र दिनाचं सर सर्व आहे.
हो आहेच.
मग ते मुलं गाड्यांना लावायचे झेंडे बिंडे, तिरंगा आहे का ना?
हो सर, तिरंगा आमच्याजवळ आहे. हो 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 तिरंगा आमच्याजवळ आहे.
आहे का? तिरंगा पण दाखवा.
हो सर, हो का, तिरंगा गाडीला लावण्यासाठी, सायकलला लावण्यासाठी.
हा, तिरंगा मेन पाहिजे हो.
हो हो का, हे तिरंगा,
हा आहे, म्हणजे सर्व काही आहेच तुमच्याकडे.
तिरंगा सर्व सर्व काही मिळते सर आमच्याजवळ.
बरं, आपल्या ग्राहकांना तुमचा पत्ता आणि फोन नंबर तेवढा सांगा.
हो सांगतो सर. सिद्धनाथ मंदिरापासून सरळ खाली डफळापूर रोडने आल्यानंतर डाव्या साईडला हनुमान मंदिर शेजारी Kavya Kalekshan हे आमचं दुकान आहे. त्याबरोबर कॉन्टॅक्ट नंबर आहे आमचा पंच्याण्णव झिरो तीन पंच्याऐंशी एक्केचाळीस अठ्ठ्याण्णव. या नंबरवर कॉन्टॅक्ट करून कधीही तुम्ही येऊ शकता.
येऊ शकता. तर बघू शकताय मित्रांनो, किती मोठं दुकान आहे, सर्व काही इथं भेटतंय. तर मी एक गोष्ट सांगू इच्छितो, तर आपल्याला फॉलो करणारे जे आहेत ते जर व्हिडिओच्या माध्यमातून आले तर त्यांना तुम्हाला स्पेशल डिस्काउंट द्यावं लागेल,
हो सर, विचारा. हो सर, हो सर, की आम्ही डिस्काउंट देऊ आणि गिफ्टही देऊ.
गिफ्ट पण देणार.
हो सर, गिफ्ट देऊ.
आता म्हणजे सणाला वगैरे तुम्ही गिफ्ट देता का?
ऑलरेडी गिफ्ट देतोयच आम्ही. सणाला, दीपावली म्हणा, दसरा म्हणा, या गणपती या सणाच्या निमित्त आम्ही गिफ्ट देतो.
खरेदी केल्यानंतर तुम्ही गिफ्ट देताय.
हा,
चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि नक्की यांच्या दुकानाला भेट द्या.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक. हो सर,
धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद.